मला वाटतं ते कशालाही घाबरत नाहीत, ते त्यांचं उत्तर देतील. राऊत साहेब, तुम्ही पाहताय लढतायत सगळीकडे, पण तुम्हाला परत एकदा मी या मुद्द्यावर आणीन की काल
आरेचा मुद्दा आहे. प्रश्न असा आहे की आरेची जी मेट्रो आहे त्याचं काम कुठेतरी अर्धवट आहे आणि त्यामध्येच त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. अनेकदा बीएमसी कडनं त्या आरेच्या जी मेट्रो आहे त्याला पत्र लिहिण्यात आलं.
बीएमसी कडनं अनेकदा अशा मेट्रोसाठी पत्र गेलेली आहेत. तुम्हाला सांगतो, बीएसटीचा प्रत्येक वर्षी 20 कोटीचा लॉस होतो, कारण जे बॅरिकेड्स लागलेत त्याच्यामुळे तो रेव्हेन्यू भरून काढणार आहे का मेट्रो? त्याच्यानंतर वरळीत पण असेल, कुठेही असेल, जी स्लरी निघायची मेट्रो त्याची, आमचं सरकार असताना आम्ही सगळ्यांना एकत्र बसवायचो सगळ्या या यंत्रणेला, आणि मग कुठे काही काम अडलंय का, कुठे काही पेंडिंग आहे का हे सांगायचो. पण आता ताळमेळच नाहीये, कारण जे पालकमंत्री आहेत ते नुसतं बीएमसी मध्ये आम्हाला ऑफिस कसं मिळेल तेवढ्यावरच त्यांचं लक्ष होतं. म्हणजे ज्या बिल्डिंग फाईल आहेत ते लगेच क्लिअर होतील.
डिफेमेशन केस प्रकरणी संजय राऊत यांना 17 दिवसाची सजा सुनावलेली आहे. काय वाटतं की परत एकदा?
मला वाटतं ते कशालाही घाबरत नाहीत, ते त्यांचं उत्तर देतील. राऊत साहेब, तुम्ही पाहताय लढतायत सगळीकडे, पण तुम्हाला परत एकदा मी या मुद्द्यावर आणीन की काल मुंबईसाठी, पुण्यासाठी, ठाण्यासाठी ह्या घटनाबाह्य सरकारमधून, या राजवटीमधून ज्यांनी मुंबई लुटली आहे, पुणे लुटलंय, ठाणं लुटलंय, एक तरी व्यक्ती